मला जसं कळाल्यानंतर मी इथे आल्यानंतर अ, पहिले अ, काय झाले ही परिस्थिती समजून घेतली. त्यात असं आढळलं की काही अ, पा जे कोल्ड्रिंक्स होतं ते एक्सपायरी डेट झालेले होतं. त्याच्यानंतर प्रथम सगळ्या पब्लिकला शांत राहण्यासाठी आवाहन केलं. त्याच्यानंतर झालेला प्रकार वरिष्ठांना कळवला आणि अ, जमावाकडून सांगण्यात आलं होतं की पोलीस स्टेशनला याची तक्रार करावी लागेल. त्याप्रमाणे आपण पोलिसांना तक्रार केली. त्यांनी त्याप्रमाणे जाब जबाब घेऊन ते प्रकरण आता पोलीस स्टेशनला गेलेलं आहे. अ, आपण नाट्यगृहामध्ये अ, हा जो काय उपहारगृह आहे ह्याचा ठेका दिला जातो पाच वर्षासाठी किंवा काही मुदतीत अ, मुदतीसाठी आणि हा ठेका देताना त्याच्यात अटी शर्ती दिलेल्या असतात. त्या सर्व अटी शर्तींचं पालन करून हे उपहारगृह चालायचं असतं. त्याप्रमाणे आपण अ, त्याची ही पण अट होती. आता जर का तो या अ, कालच्या प्रकारामुळे जर का दोषी आढळल्यास तर त्याच्यात महापालिकेकडनं वरिष्ठांच्या आदेशानुसार नक्कीच कारवाई केली जाणार.